तर आपली थाळी सजवली आहे, त्याच्यात आजचा मुख्य इन्ग्रेडियंट आहे जवळा आणि वांग, सुक्या मच्छीचं कालवण आहे, कोकम घेतलाय, मिरची आहे आणि त्याचबरोबर इथे आहेत आपल्या तांदळाच्या भाकरी. तर मित्रांनो गरम पाणी केलं होतं, त्याच्यात आपण तो जवळा आहे ना त्याला सुद्धा ट्रान्सफर केला आहे. आता जवळा आहे ना एक दहा ते पंधरा मिनिटांना छान भिजवूया.
मित्रांनो आता पाहू शकता आपला कढीपत्ता छान प्रकारे तेलामध्ये लाल झालेला आहे. आता आपण हा इथे बारीक चिरलेला कांदा तो आपण त्याच्यात टाकून घेऊया, शिजून घेऊया लालसर करून. पाहू शकता मित्रांनो आपला कांदा आता चांगल्या प्रकारे शिजलेला आहे, पाहू शकता आपण. आणि इथे आपला जवळा पण मस्त बघा स्वच्छ एकदम सफेद झालेला आहे. पाहू शकता आता आपण कांदा कांदा मसाल्यामध्ये वांग चिरलेलं आहे ना तो एक जीव झालेला आहे, छान प्रकारे त्याला परतून घेतलेला आहे. आता आपण त्याच्यात घालायचा आहे जवळा स्वच्छ धुतलेला.
नमस्कार मित्रांनो, मी निलेश तुमचा पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज माझ्याबरोबर आरती आहे. हाय आरती.
हाय.
तर आज आहे ना तुम्हाला आगरी पद्धतीतली आहे ना सुक्या मच्छीची एक डिश बनवून दाखवणार आहे. ती डिश कोणती आरती?
जवळा जवळा वांग,
जवळा बनवणार आहे वांग घालून. आगरी पद्धतीतली डिश, स्वादिष्ट अशी डिश आहे. तर मित्रांनो आरती तुम्हाला आहे ना ती बनवून दाखवणार आहे. ती डिश वरण भात बरोबर ना, भाकरी त्याच्या जोडीला खाऊ शकतो आपण.
वरण भात भाकर जवळा.
तर त्यासाठी कोणते कोणते साहित्य घेतल्यात ना सर्वप्रथम ते जाणूया आणि कशा प्रकारे आरतीने जवळा आणि वांग बनवलं ना ते पाहून घेऊया. टेस्टी अशी डिश आहे, स्वादिष्ट डिश आहे. पूर्वीच्या काळात ह्या नाश्त्यामध्ये खात होते आपले जे आजी आजोबा होते ना ते, अजून सुद्धा ही परंपरा चालत आली आहे, पण खूप कमी झाली आता. सुक्या मच्छीचे कालवण वगैरे भाज्या वगैरे कमी झाल्यात खूप. तर आज तुम्हाला मी आगरी पद्धतीतली ही डिश बनवून दाखवणार आहे. झटपट बनणारी डिश आहे, साध्यात सोपी अशी डिश आहे, खूप टेस्टी डिश आहे. तर तुम्ही सुद्धा स्टेप बाय स्टेप बघा कसं बनवलंय, बाजारात जवळ अवेलेबल आहे आणि त्याचबरोबर कोणते कोणते साहित्य घेतलेत ना ते पाहून घ्या तुम्ही आणि तुम्ही सुद्धा बनवा, बरोबर ना आरती?
हा
तर चला सुरू करूया आपली रेसिपी. तर मित्रांनो आरती आता आहे ना तुम्हाला साहित्य दाखवणार आहे आणि कशा प्रकारे बनवायचं ते सुद्धा सांगणार आहे ना.
हा ते पण दाखवा.
तर चला सर्वप्रथम आहे ना आपण सुक्या जवळा आणि वांग बनवण्यासाठी कोणते कोणते साहित्य घेतल्यात ना ते जाणून घेऊया आणि सुरू करूया आपली रेसिपी.
चला आता आपण जाणून घेऊया जवळा आणि वांगा कसं बनवायचं ते साहित्य तुम्हाला मी दाखवते आता. बघा आपण एक वाडग्यामध्ये हे घेतलेलं आहे जवळा, बारीक चिरलेले चार पाच कांदे, दोन वांगी घेतले त्यांना पण बारीक कट करून घेतलेले आहे. आपले हळद, आगरी मसाला, मिरची घेतले, कोथिंबीर, चवीनुसार मीठ, लसूण, कढीपत्ता आणि कोकम किंवा चिंच टाकू शकतो आपण ह्याच्यामध्ये.
तर मित्रांनो, आपण जे जवळा आणि वांगची जी आपण रेसिपी शूट केली होती ना, तर काही कारणास्तव आहे ना ती एक क्लिप आहे ना माझ्याकडनं डिलीट झाली आहे. जे काही साहित्य इंग्रेडिएंट आरतीने सांगितले होते ना ती क्लिप माझ्याकडनं डिलीट झाली. तर सॉरी, आजच्या या व्हिडिओमध्ये आहे ना ती साहित्यवाली जी क्लिप आहे ना ती तुम्हाला दिसणार नाही. जे आम्ही काय तोंडाने शब्दांनी तुमच्यापर्यंत पोहोचवलं ना तेच तुम्ही पहा. तर कधी कधी येत ना व्हिडिओ एडिटिंगच्या टायमात ह्या गोष्टी आम्हाला समजतात. तर दुसऱ्या दिवशी मी पुन्हा तुमच्यासाठी छोटीशी क्लिप आहे ना ती रेकॉर्ड करून त्याच्यात एडिट करून टाकणार आहे. तर पुन्हा मनापासून सॉरी आणि याच्या पुढचा व्हिडिओ आपण कंटिन्यू करूया. फक्त जे व्हिडिओ जे मी साहित्य दाखवले त्या व्हिडिओ ते तुम्हाला दिसणार नाही, बाकी संपूर्ण क्लिप आहेत माझ्याकडे. कधी कधी असं होतोय, तर पुन्हा मनापासून सॉरी, माफी मागतो आणि कंटिन्यू करूया आपली रेसिपी डिश. तर मित्रांनो, तुम्हाला आरतीने सर्व इंग्रेडिएंट साहित्य सांगितले आहेत. आपण सुखं जवळं आणि वांग कशा प्रकारे बनवतोय ते, तर साहित्य सुद्धा बघितलं तुम्ही. झटपट बनणारी अशी डिश आहे, सोप्यात सोपी आहे, जास्त काय इंग्रेडिएंट साहित्य लागत नाही. कांदा, लसूण, मिरची हे तर आपल्या घरी अवेलेबल असतातच. तर चला सर्वात अगोदर काय करायचं आरती,
आपण हा जवळा घेतलेला आहे ना तो गरम पाण्यामध्ये भिजत ठेवायचा आहे कांदा आपला शिजेपर्यंत.
तर आपला सर्वात प्रथम काय करूया, गरम पाणी करूया आणि गरम पाण्यामध्ये ना जवळ्याला भिजवूया. किती मिनिटं भिजवायचे?
दहा पंधरा मिनिटं भिजवायचे
दहा पंधरा मिनिटं आहे ना छान प्रकारे त्याला भिजवून घेऊया आणि त्यानंतर पुढची प्रोसेस कशी काय ना ते करूया. कारण जवळ्याला गरम पाण्यात भिजवल्याने ना तो मऊ सुद्धा होईल आणि जी काय धूळ डस्ट वगैरे ना ती सर्व निघून जाईल, बरोबर ना?
आणि पूर्ण तो स्वच्छ होतो एकदम, म्हणजे ह्याच्यासारखा सफेद होतो एकदम.
हा ठीक आहे. आणि पांढरा शुभ्र असा जवळा होईल, त्याची सर्व घाण धूळ डस्ट वगैरे निघून जाईल. कारण की हे जवळा वगैरे आहे ना समुद्र किनारपट्टीवर सुकवतात, धूळ वगैरे जाते, म्हणून त्याला स्वच्छ धुवून घेऊया गरम पाण्यात आणि आपली रेसिपी डिश आहे ना सुख जवळा आणि वांग ते बनवून घेऊया.
आपण पाहू शकता आपण आता इथे एक टोप घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण गरम पाणी करत ठेवूया जवळा आपला भिजवण्यासाठी.
ठीक आहे, तर पाणी जास्त गरम पण नाही करायचं ना?
ना गरम केला तरी चालतो, गरम केल्यावर जरा तो फुगतो ना जास्ती गरम पाण्यात ठेवल्यावर.
तर चला इथे पातेलं ठेवलाय, याच्यावर आहे ना पाणी गरम करून घेऊया आणि जो आपला जवळा आहे ना त्याला काय आहे ना भिजवून घेऊया, स्वच्छ वॉश करून घेऊया.
पाहू शकता आता आपला छान प्रकारे पाणी गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण एक हे घेतलेला आहे भांडा, त्याच्यामध्ये जवळा भिजत ठेवायचा आहे. दहा ते पंधरा मिनटं तो भिजत ठेवला का तो चा चांगल्या प्रकारे फुगतो, स्वच्छ होतो.
गरम पाणी केलं होतं, त्याच्यात आपण तो जवळा आहे ना त्याला सुद्धा ट्रान्सफर केला आहे. आता जवळा आहे ना एक दहा ते पंधरा मिनिटं ना शिजवूया. त्याच्याने गरम पाण्याने काय आहे ना आता फुगेल जवळा. त्याचबरोबर इथे घेतला एक पातेलं टोप, त्याच्यात घालूया आता तेल. काय आहे ना जवळा आपला भिजेल ना तोपर्यंत तेल गरम होईल आणि कांदा वगैरे भाजून घेऊया. आणि झटपट तुम्हाला बनवून दाखवतो जवळा वांग सुख.
सुक सुकी मच्छीमध्ये जरा तेलाचं प्रमाण थोडं जास्ती टाका, तेल मसाला वगैरे जास्ती टाका तर त्याला चव लागते.
जास्तच घालायचंय. मी सुद्धा ठीक आहे, तर मी सुद्धा नेहमी सांगत असतो तुम्हाला नॉनव्हेजमध्ये आहे ना सुकी मच्छी, नॉनव्हेज, चिकन याच्यामध्ये आहे ना तेलाचं प्रमाण थोडं जास्तच हवं आहे. त्याचं तेलाला प्रकारे गरम करून घेऊया. आणि त्यानंतर काय करायचं आरती,
कढीपत्ता आणि आपला हा बारीक चिरलेला कांदा शिजून घ्यायचा मस्तपैकी, लालसर घ्यायचा.
कांदा आहे भाजून घ्यायचं आहे ना, लालसर करून घ्यायचं आहे.
हा लालसर करून घ्यायचा. तो पंधरा वीस मिनिटांमध्ये आपला जवळा आणि वांगा तयार होईल.
आणि कसं झटपट बनवून दाखवायचं आपल्याला. प्रकारे भिजलाय. खूप टेस्टी अशी डिश आहे ही सुक्या जवळ्याचं कालवण आणि वांग. एकदा अवश्य तुम्ही बनवा, नाही का,
साधी सोपी रेसिपी आपल्या घरच्या साहित्यामध्ये होऊ शकते ती.
होऊ शकते. तर चला आपला तेल सुद्धा खूप गरम झालाय. सर्वात अगोदर घालूया कढीपत्ता आणि कढीपत्ता शिजवून घेऊया.
मित्रांनो, आता पाहू शकता आपला कढीपत्ता छान प्रकारे तेलामध्ये लाल झालेला आहे. आता आपण हा इथे बारीक चिरलेला कांदा तो आपण त्याच्यात टाकून घेऊया, शिजून घेऊया लालसर करून.
तर मित्रांनो कांद्याला आहे ना लवकर मुलायम करण्यासाठी आहे ना त्याच्यात मीठ घालायचंय.
पाहू शकता आता आपला कांदा शिजतोय ना, त्याच्यामध्ये आपण ना त्याला यो लसूण ना चेचलेला आहे तो टाकायचा आहे.
तर मित्रांनो आपला कांदा फ्राय होतोय ना, शिजतोय ना तेलात, त्या स्टेजवर आपल्याला हा लसूण घालायचा आहे, जेणेकरून कांदा आणि लसूण आहे ना प्रकारे मिक्स होतील, तेलात फ्राय होतील. आणि त्यानंतर
कांदा आपला शिजतोय तोपर्यंत आपण जवळा स्वच्छ दोन तीन पाण्यामध्ये धुवून घेऊया. हे बघा, गरम पाण्यामध्ये टाकलं तर एकदम पांढरं शुभ्र झालंय जवळा.
धुवून घ्यायचं. तर चला आपला कांदा आणि लसूण शिजतोय ना तोपर्यंत आपला जो हा जवळा आहे ना त्याकडे धुवून घेऊया,
दोन तीन पाण्यामध्ये धुतला का मग त्याला तो मच्छीचा वशाट वशाट वास असतो तो निघून जातो.
निघून जातो,
त्यासाठी आपण लिंबू किंवा चिंच नाहीतर आपला कोकम तो टाकायचा.
टाकू शकतो.
हां,
तर चल मग स्वच्छ धुवून घे. आणि कसं कसं काय करायचं, तीन चार पाण्यात धुवून पिळून घ्यायचं आहे ना,
तीन चार पाण्यात धुवून एकदम एक पाणी एक करून घ्यायचं, त्याचा काढून घ्यायचं, सुक्क करायचं, असं करून घ्यायचं, सुक्क करायचं असं.
पूर्ण पिळून घ्यायचं, सुक्ख करायचंय. ठीक आहे चालेल. तर चल धुवून घेऊया पटकन आणि झटपट बनवून दाखवूया रेसिपी.
पाहू शकतात आपण अशा प्रकारे धुवायचा एकदम हलक्या हलक्या हाताने, कारण काय जास्ती जोराने हे केलं तर मग तो आपला जवळा आहे ना पूर्ण हे होईल.
गरम पाण्यात आधी एकदा त्याला स्वच्छ करून घेतोय, जी काय डस्ट वगैरे असेल ना, धूळ, ती सर्व तुम्हाला मी दाखवतो.
ह्या प्रकारे ना असा पिळायचंय जवळ्याला.
जास्ती जोरामध्ये पण नाही हे करायचं, हलक्या हाताने एकदम हे करायचं.
ठीक आहे, चला मित्रांनो तुम्हाला एक दाखवली प्रोसेस कशी काय करायची. ज्यांना कोणाला माहिती नसेल, जमत नसेल, आता आमच्या आगरी आणि कोळी घरात तरी ऑफकोर्स मच्छ्या बनतातच, पण याच्या व्यतिरिक्त कोणी इच्छुक असतील खाण्यास, ज्यांना आवडत असेल त्यांच्यासाठी खास करून या व्हिडिओ आहेत.
एकदा तुम्ही बनवा, नक्की बनवून बघा कशी वाटली माझी रेसिपी.
ठीक आहे, चालेल. तर आरतीचं म्हणणं असं आहे का एकदा बनवून बघा रेसिपी.
कमेंटमध्ये सांगा कशी झालं.
तर चला जवळा आहे ना, पाहू शकता खूप घाण पाणी झालंय, प्रकारे असं स्वच्छ करून घ्यायचं आहे. तर चला संपूर्ण जवळ्याला आहे ना दोन ते तीन पाण्यात धुवून घेतो आणि स्वच्छ करून तुम्हाला पुन्हा भेटतो.
आता मित्रांनो आपला कांदा आता चांगल्या प्रकारे शिजलेला आहे, पाहू शकता आपण. आणि इथे आपला जवळा पण मस्त बघा स्वच्छ एकदम सफेद झालेला आहे. आता
स्वच्छ धुवून घेतलाय, पिळून घेतलाय, जी पण घाण डस्ट होती ना ती सर्व निघून गेली आहे. आणि इथे कांदा, लसूण आणि कढीपत्ता शिजला. आता काय करायचं आहे आपल्याला,
आपले हे आपल्या आगरी मसाला, कोकम वगैरे, मिरची वगैरे, वांगा वगैरे घालून त्यांना फ्राय करायचं, एकजीव करून घ्यायचं.
तर आता सर्वात अगोदर काय टाकायचं आहे,
आपले मसाले टाकायचे, हळद मसाला,
मसाले, हळद आणि मसाला. तर सर्वात अगोदर काय टाकते, अर्धा चम्मच हळद घालायची आहे आणि आगरी मसाला, लाल मसाला जो आपला आहे तो, रंगत पाहू शकता मसाल्याची, तीन चम्मच घालतोय आपण, जेणेकरून
हळद अर्धा चम्मच, दो तीन चम्मच टाकायचे. तीन. सुक्या मच्छीमध्ये मसाला जास्ती, मसाला आणि तेल याच्यावरच सुक्या मच्छीला चव असते.
चव असते. तर ठीक आहे, तेलात करे कांदा आणि कढीपत्ता लसूण घातला, त्याला भाजून घेऊया. आणि त्यानंतर आता काय करायचंय,
आपण हा बारीक चिरलेला वांगा आहे ना तो घालायचा, हा तो फ्राय करायचा मसाल्यामध्ये.
वांगा आहे ना पाण्यात भिजत ठेवलेला,
त्या फ्राय झाला का लगेच मग हा जवळ फ्राय करून घ्यायचा.
ठीक आहे. मग आता काय करायचंय, वांग घालायचंय का?
वांगा घालून घेऊया. आता मसा कांदा आणि लसूण कढीपत्त्यामध्ये मसाला असा एकजीव करून घेऊया.
तर पाहू शकता कलर दिसतोय आत्ताच, अजून तर आपण मसालाच भाजतोय कांद्यात लसणात. आता काय करूया, वांग घालून घेऊया का?
वांगा घालून घेऊया.
तर या प्रकारे ना तुम्ही वांग आणि हा जो जवळा आहे ना तो एकदा अवश्य बनवा ना आरती.
खूप छान लागतो, टेस्टी लागतो.
खूप छान टेस्टी अशी भाकरी सोबत, तांदळाच्या खास करून चपाती सोबत तुम्ही
भाकरी सोबत, डाळ भात, भाकरी सोबत छान लागतो.
छान लागतो. तर चला आपण वांगा सुद्धा घालून घेतलाय. वांग्याला एकजीव करून घेऊया एक दोन ते तीन मिनिटं. आणि वांग एकजीव झाला ना का मग तुम्हाला मी दाखवतो पुढची प्रोसेस स्टेप. तर चला वांग आणि जो कांदा आहे ना त्यांना मिक्स करून घेऊया, एक पाच मिनिटं घेऊया.
पण कांदा कांदा मसाल्यामध्ये वांगा चिरलेला आहे ना तो एक जीव झालेला आहे, छान प्रकारे त्याला परतून घेतलेला आहे. आता आपण त्याच्यात घालायचा आहे जवळा स्वच्छ धुतलेला.
तर आपला वांग आहे ना तेलात करे फ्राय करून घेतलाय मसाल्यात, जो आपला आगरी लाल तिखट हळद घातली होती, त्याला परतून घेऊया, शिजवून घेऊया जवळ्याला. झटपट बनणारी डिश आहे. तर चला जवळा आणि वांगा एकजीव करून घेऊया.
कोणाला सुक्कं पाहिजे असेल तर सुक्कं म्हणजे त्याच्यात थोडंसं पाणी टाकायचं शिजापुरती, कोणाला रस्सा लागत असेल तर त्याच्यामध्ये रस्स्यासाठी जास्ती पाणी वापर करायचा.
ठीक आहे, तर म्हणजे मित्रांनो हा सुख सुद्धा खाऊ शकतो आणि रश्शावाला सुद्धा खाऊ शकतो. तर आज आपण एकदम सुख बनवणार आहोत हा वांगा आणि जवळा. आगरी पद्धतीच्या हळदीमध्ये ऑफकोर्स तुम्हाला डिश भेटेल, करतातच वांगा आणि जवळा खूप स्वादिष्ट अशी टेस्टी डिश आहे.
वसई साईडला तर हळदीला हेच असतं जवळा,
वसई साईड किंवा रायगड साईडला आहेत ना नक्की ह्या बनवतात डिश. आता आमच्या ठाणे जिल्ह्यात सुद्धा ह्या बनवतात. तर
पण वसई साईडला तर बनवतातच हळदीला लग्नाला वगैरे असं बनवतातच सुकी मच्छी. म्हणजे
चला एकजीव करून घेऊया, दोन ते तीन मिनिटे वाफेवर शिजवूया. त्यानंतर पाणी घालायचंय ना आपल्याला,
पाणी घाला, पाणी नंतर घालायचं, पण आता याच्यामध्ये कोकम आणि मिरची कापली ती टाकायची, कारण का आपल्याला सुका बनवायचा आहे ना.
तर कोकम घालायचं. याच्याने ना मच्छी, सुक्या मच्छीची स्मेल आहे ती निघून जाईल आणि कोकमचा स्वाद येतोय.
निघून जास्त पण येते त्याला.
तर चला कोकम घालूया सर्वात अगोदर आणि हिरव्या मिरच्या तिखटपणासाठी ना.
हां, कोणाला कोणाला आवडतात, कोणाला ना आवडत तर नाही टाकायचं, आवडलं तर टाकायचं.
तर कोकम आणि मिरच्याने एक स्वाद येतो, टेस्ट येते आणि आंबटपणा येते. तुमच्याकडे जर कोकम नसेल तर तुम्ही चिंच सुद्धा घालू शकता किंवा
चिंच नसली तर मग आपला लिंबू पिळून टाकला तरी चालतो.
लिंबू जर सुद्धा पिळून टाकला ना टेस्ट येतो आणि सुक्या मच्छीची स्मेल निघून जाते. तर
आता आपण पाहू शकता आपण एक जीव करून घेतलेला आहे जवळा वांगा, आपले ते मसाले कांदा वगैरे. त्याच्यामध्ये आता आपण थोडासा सुक्का करायचा आपल्याला, तर आपण त्याच्यामध्ये थोडा पाणी घालूया.
पाणी घालायचं. तर आता शिजवायचंय का पाणी टाकायचंय?
पाणी टाकायचं आता. पाणी टाकून पंधरा ते वीस मिनिटांमध्ये आपला जवळा आणि वांगा रेडी होईल.
रेडी होईल का?
का झाकण देऊन वाफेवर पाच मिनिटं शिजून घ्यायचं, वाफ काढून घ्यायची. त्याच्यात वाफ आल्या का नंतर आपण त्याच्यामध्ये पाणी घालायचं.
तर पाच मिनिटं आणि वाफेवर शिजवलाय. आता घालूया आपल्या गरजेनुसार पाणी.
पा पाहू शकता आपले वांगी पण बघा कसे लाल प्रकारे शिजलेले आहेत, थोडेसे लालसर झाले.
वांग्यांचा सुद्धा कलर चेंज झाला आहे. तर आपल्या गरजेनुसार पाणी घालूया. आम्ही सुखं बनवतोय म्हणून थोडंच पाणी घालतोय, जो जवळा आहे तो शिजवण्यासाठी.
जवळा आणि आपला वांगा शिजवण्यासाठी हे करत पाणी टाकायचं आणि कोकमचा स्मेल येण्यासाठी थोडा पाणी असला का चव मस्त लागते.
चला एकजीव करूया आणि पुन्हा पातेल्यावरचं झाकण ठेवूया आणि शिजवूया एक पाच ते दहा मिनिट.
आपण त्याच्यात मीठ आपण आधीच कांदा शिजताना टाकलेला आहे त्याच्यामध्ये मीठ.
हम्म तर आता काय करायचंय?
आता दहा मिनिटामध्ये आपला जवळा आणि वांगा तयार होईल. आपण जर झाकून देऊन ठेवूया.
ठीक आहे, तर चला एकजीव करूया एकदा. पुन्हा सांगतोय तुम्हाला, प्रकारे मिक्स करून घेऊया. पाणी घातलंय, संपूर्ण मसाले वगैरे एकजीव होतील, मीठ वगैरे जवळा आपला बनवून रेडी होईल. तर चला पातेल्याचं झाकण ठेवूया आणि शिजवूया एक दहा मिनिटं आणि दहा मिनिटानंतर
दहा मिनिटामध्ये आपला जवळा आणि वांगा रेडी होईल.
रेडी होईल. तर भेटतो तुम्हाला दहा मिनिटानंतर.
तर मित्रांनो दहा ते पंधरा मिनिटं ऑलमोस्ट झाली होती. आपण पाणी घातल्यानंतर काय ना जवळ्याला वाफेवर शिजवण्यासाठी ठेवलं होतं. तेल सुद्धा सेपरेटली झालंय. जवळा आपला शिजलाय, वांग छान शिजलाय ना,
हा मस्त की आता आपण त्याच्यावरही छान आपण ही बारीक चिरलेली कोथिंबीर आहे ती घालून घालून घेऊ.
आणि त्याचा सुगंध सुद्धा खूप. आता या स्टेजवर काय करायचंय, कोथिंबीर आहे ती घालून घेऊया.
पाच मिनटं जरा वाफेवर ठेवायची.
पाच मिनिटं वाफेवर ठेवायचंय,
मग आपला आपली डिश आज जवळा वांग्याची रेडी झाली.
झाली आहे. तर चला फ्रेश कोथिंबीर घालूया आणि वाफेवर एक पाच मिनिटं ठेवूया आणि पाच मिनिटानंतर येणार तुम्हाला थाळी सर्व करून दाखवतो.
त्याच्यात
आजचा मुख्य इन्ग्रेडियंट आहे तो जवळं आणि वांग सुख, आणि त्याचबरोबर आपल्या रेग्युलरली तांदळाच्या भाकरी तुम्ही भातासोबत चपातीसोबत सुद्धा खाऊ शकता.
वरण भात चपाती सोबत तांदळाच्या भाकरींच्या जोडला पण छान लागतो.
वरण भातासोबत सुद्धा खूप टेस्ट येते. चला पातेल्यावरचं झाकण ठेवूया पुन्हा आणि एक पाच मिनिटे.
तुम्ही पण एकदा नक्की बनवून बघा, कसं वाटलं मला कमेंटमध्ये सांगा.
सो फायनली मित्रांनो आपला जो जवळा आणि वांगा आहे ना, पाहू शकता छान प्रकारे सुख झालंय, शिजलंय. एकदा त्याला एकजीव करूया. जी फ्रेश कोथिंबीर वगैरे घातली होती ना ती सुद्धा जीव होईल आणि आजची डिश आपली रेसिपी रेडी आहे. तुम्ही पाहू शकता खूप टेस्टी अशी स्वादिष्ट डिश आहे जवळ वांग. तर चला थाळी सजवूया आणि थाळी तुम्हाला दाखवतो. तर कशी वाटली रेसिपी एकदा तुम्ही नक्की बनवा आणि तुमच्या प्रतिक्रिया कळवा.
चला मित्रांनो, आता आपण आपला ताट सजून घेऊया.
तर सर्वात अगोदर काय घेते, तर आपली थाळी सजवली आहे. त्याच्यात आजचा मुख्य इन्ग्रेडियंट आहे जवळा आणि वांग, सुख्या मच्छीचं कालवण आहे, कोकम घेतलाय, मिरची आहे आणि त्याचबरोबर इथे आहेत आपल्या तांदळाच्या भाकरी. रेग्युलरली आपण नेहमी दाखवतो, तांदळाच्या भाकरीबरोबर आणि टेस्ट येते. तर मित्रांनो तुम्ही सुद्धा स्टेप बाय स्टेप ह्या प्रकारचं जवळं बनवा आणि वांग एकदा नक्की ट्राय करा. कसं वाटलं आहे ना ते कमेंटद्वारे तुमच्या प्रतिक्रिया कळवा आणि जर व्हिडिओ आवडली असेल ना तर आरतीसाठी नक्की एक लाईक करा. तर चला भेटूया असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो. ओव्हरऑल मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये रेसिपीमध्ये सुख्या जवळाचं कालवण जे वांग घालून बनवलं आहे ना आगरी पद्धतीतलं, तर तुम्हाला कसं वाटलं, आरतीने बनवलं आहे. तर तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल ना, ही डिश आवडली असेल ना तर आरतीसाठी नक्कीच एक लाईक करा.
आणि तुम्हाला पुढे कोणत्या अशा रेसिपी बघायच्या असतील आगरी पद्धतीतले सुक्या मच्छीचे किंवा असे ओल्या मच्छीचे, तर नक्की कमेंटद्वारे सांगा, बरोबर ना आरती?
हां
आणि हा जो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल ना तर नक्कीच माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा सबस्क्राईब जर केलं नसेल तर, आणि बाजूच्या पण प्रेस करून नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ आहेत ना सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर भेटूया असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा, आनंदी राहा, बरोबर ना आरती?
हां
आणि नक्की बनवा, बरोबर?
बरोबर.
नक्की बनवून पहा स्टेप बाय स्टेप आरतीनी कशा प्रकारे बनवले आहेत ते, आणि आरतीसाठी एक लाईक करा. तर भेटू असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.